न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपुरात महायुतीला जोरदार धक्का बसला असून भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या माजी नगरसेवकांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यमान शहराध्यक्षांचा काँग्रेस नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश झालाय. ज्येष्ठ नगरसेवक श्यामलिंग शिंदे, गटनेते राजेंद्र पवार, रईस जहागीरदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे, माजी नगरसेविका प्रणिती दीपक चव्हाण, मर्चंटचे संचालक दत्तात्रय धालपे, माजी शहराध्यक्ष योगेश जाधव, निलेश बोरावके यांच्यासह कार्यकर्त्यांनी संगमनेर येथे काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, शहराध्यक्ष अण्णासाहेब डावखर, बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, माजी नगरसेवक अंजुम शेख, मुजफ्फर शेख, मुन्ना पठाण, रितेश रोटे, कलीम कुरेशी, के सी शेळके, निलेश नागले, रज्जाक पठाण आदी उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब थोरात म्हणाले की श्रीरामपूरची जनता स्वाभिमानी असून येणाऱ्या पालिका निवडणुकीत काँग्रेसचाच विजय होईल. स्वर्गीय जयंतराव ससाने यांच्या कार्यकाळात shrirampur नगर परिषदेचा नावलौकिक राज्यात होता. त्यांच्या काळात मोठ्या प्रमाणावर विकास कामे झाली. तो काळ श्रीरामपूरसाठी सुवर्ण काळ होता, परंतु काही विघ्नसंतोषी लोकांना ते देखील आवडले नाही. त्यांनी shrirampur ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु विधानसभा निवडणुकीच्या वेळी श्रीरामपूरकरांनी आमदार हेमंत ओगले यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणून त्यांना धडा शिकवलाय. त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर नगरसेवक निवडून येतील आणि shrirampur नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमदार हेमंत ओगले यांनी प्रवेश करणाऱ्यांचे काँग्रेस पक्षात स्वागत केले आणि येणाऱ्या काळात स्वर्गीय ससाने यांच्याप्रमाणे सर्वांना बरोबर घेऊन काम करणार असल्याचे सांगितले. करण ससाने म्हणाले की आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षावर विश्वास दाखवला त्याबद्दल आपले आभारी आहोत. येत्या काळात बरोबरीने काम करू, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांनी केले. यावेळी राजेंद्र पवार यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानले. न्यूज सुपर वन साठी अजिंक्य पटेकरसह दीपक कदम, shrirampur.